नक्कीच आमचा नगरपंचायतीला विरोध नाही आहे, कारण की जर विरोध राहिला असता तर तसं आम्ही पुढे झेडपीला तसं आम्ही पत्र देखील नाही म्हणून पाठवलं असतं. पण तसं काही नसून आम्ही सुद्धा नगरपंचायत करण्यासाठी इच्छुक आहोत. परंतु जसं काही लोक नगरपंचायत व्हावी यासाठी हट्ट धरून आहेत, तसं आम्हाला मी सरपंच आहे या माझ्या याच्याने दोन्ही साईडनं मला बघावं लागतंय, कारण की काही लोक म्हणतात म्हणून मी करू नाही शकत. पण ज्यांच्या जागा जाणार आहेत, जे शेतकरी वर्ग आहे, जे संभ्रमात आहेत की नगरपंचायत का व्हावी किंवा होऊ देऊ नये किंवा होऊ द्यावी, तर त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला काही जण माझ्याकडे येऊन मला सांगितलं की आम्ही संभ्रमात आहोत की व्हावी किंवा नाही, तर त्यासाठी आम्हाला पुरेपूर व्यवस्थित माहिती देण्यासाठी कोणीतरी तुम्ही अधिकारी नेमणूक करा, आम्हाला ती पूर्णपणे त्याची माहिती मिळू देत आणि नंतर मग आम्ही सांगू की आम्ही आमचा जर संभ्रम जर मिटला तर आम्ही सांगतो आणि तुम्ही काही करण्यास तुम्ही तुम्ही नगरपंचायत करायला हरकत नाही. त्यासाठी आम्ही थांबलो आहोत, कारण की शेतकऱ्यांच्या जागा जाणार आहेत, ते जर संभ्रमात असतील तर त्यांचं म्हणणं ऐकून घेणं हे मला पॉझिटिव्हली वाटलं. कारण की एक मी नीरा शिवतक्रारची सरपंच म्हणून मला दोन्ही साईडनं विचार करावा लागेल.
शेतकऱ्यांच्या जागा जाणार असं तुम्ही म्हणताय, कशा शेतकऱ्यांच्या जागा जातील, कुठं जातील, काय सांगताल?
तसं ते आरक्षण पडेल ते काय आपल्याला माहिती नसतं. जर शेतकऱ्यांच्या जागावर 20 प्रकारचे आरक्षण पडतात तर ते कोणत्या कोणाच्या जागेवर कुठे पडणार ते आपल्याला माहीत नसतं आणि ते आरक्षण काढता येत नाहीत. आणि असं असताना आपण जर कोणाला कोणत्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता किंवा त्यांना काही माहिती न देता ते करणं म्हणजे माझ्यासाठी चुकीचं वाटतं. त्यासाठी आम्ही आता 13 तारखेला नीरा शिवतक्रारवाडी ज्या शिवतक्रारवाडीला आम्ही ग्रामसभा घेतली आहे त्यासाठी विशेष, कारण की त्या लोकांची तशी मागणी होती आणि 13 तारखेला आम्ही सकाळी तिथे ग्रामसभा घेत आहोत.
दोन गोष्टी अतिशय क्लिअर करतो. बाईट ऐकल्यानंतर मी आता थोडंसं बोलणं क्रमप्राप्त आहे. एक तर बॉडीमध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही, म्हणजे जे सरपंचाचं मत आहे तेच आमच्या सर्व विकास आघाडीचं म्हणणं अगदी ठामपणे आहे आणि त्यामध्ये कुठेही दुमत नाही. जशा पद्धतीने बाईट दिल्या गेल्या की उपसरपंचाचं म्हणणं आहे, सरपंच म्हणणं नाही, असं कुठलाही प्रकार नाही. आजपर्यंतच्या दोन ग्रामसभेमध्ये, गेल्या दोन ग्रामसभेमध्ये चर्चा झाली नगर परिषदेवर, अत्यंत पॉझिटिव्ह चर्चा झाली. नगर परिषदेकडे जायचं, नगर परिषद करायचं अशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी ठरवलं गेलं. त्याचबरोबर गेले दोन मासिक मिटिंगमध्ये, त्यामध्ये एका मासिक मिटिंगमध्ये आपण तिगडे म्हणून मला वाटते अधिकारी होते ह्याचे यशदाचे, त्यांच्याकडून आपण बॉडीने सत्ताधाऱ्यांनी समजून घेतलं की नगर परिषदेचे फायदे काय आणि तोटे काय. दोन गोष्टी मी बोलतोय लक्षात घ्या, नगरपंचायत आणि नगर परिषद. आता ज्या लोकांनी पाठपुरावा केलाय एकाचा नगरपंचायतसाठी आणि एकाचा नगर परिषदसाठी, म्हणजे ताळमेळ नाही. दोन पत्र आलेत, एक नगरपंचायतसाठी आले, एक नगर परिषदेसाठी आले, म्हणजे ह्या टेक्निकल मुद्द्यावरच ही उडू शकते. म्हणजे करायचं असेल तर श्रेयवाद करण्यापेक्षा सकारात्मक दृष्टीने ते करायचं. 2021 साली निवडणूक झाल्या झाल्या पहिल्या मीटिंगमध्ये विषय झाला होता. पहिल्या मीटिंगमध्ये विषय झाला की नगरपंचायतकडे आपल्याला जायचं. त्यावेळी सरपंचांनी अतिशय क्लिअर शब्दात सांगितलं होतं की येणारी 2026ची निवडणूक जर ग्रामस्थांच्या मनात असेल आणि ग्रामस्थांची इच्छा असेल तर नगरपंचायतचीच इलेक्शन होईल, असं सरपंचांनी 2021च्या पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं. त्याच मुद्द्यावर आजही आम्ही ठाम आहे. सकारात्मक चारही मीटिंगमध्ये, दोन ग्रामसभेमध्ये आणि दोन मीटिंगमध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी दिलाय. आता ज्यावेळेस पदावर बसलेला असतो त्यावेळी कुठेही उद्रेकी निर्णय घेण्यापेक्षा समाजामध्ये काय चाललंय, समाजामध्ये दुमत आहे या बाबतीत. काही लोकांचं म्हणणं आहे की नगरपंचायत झालीच पाहिजे आणि ते आमच्या दृष्टीने सुद्धा योग्यच वाटते की नगरपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल तर त्यामध्ये सुविधा वाढतात, फॅसिलिटीज वाढतात, परंतु नुसतं हे म्हणणं तितकंसं योग्य नाही. आज निरेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आत्ता सुद्धा येतोय, डीपीसीच्या माध्यमातून येतोय, जिल्हा नियोजनच्या विराजभाईंच्या माध्यमातून येतोय, अजितदादांच्या माध्यमातून, पूर्वीच्या आमदारांच्या माध्यमातून आला, हे आत्ताचे आमदार त्यासाठी प्रयत्न करतात. गाव मोठं आहे, अनेक पक्ष या ठिकाणी आहेत आणि भरपूर निधी या ठिकाणी येतोय. परंतु हे जे सांगितलं जाते की नगरपंचायतला विरोध आहे, तसा अजिबात नाही. तक्रारवाडीमध्ये घेण्याचं कारण असं आहे की जे दोन ग्रामसभा झाले त्या ग्रामसभेमध्ये काय तिथली लोक आली होती, त्यांनी सरपंचाला आग्रह धरला की आम्हाला या गोष्टीबद्दल इत्यंभूत माहिती जर मिळाली आणि आम्हाला जर ते पटलं, कन्व्हिन्स झालो तर कदाचित नगरपंचायत करायला आमची हरकत नाही. कुठलाही वाद होण्यासाठी नगरपंचायतची मीटिंग तक्रारवाडीमध्ये घेतलेली नाही. आणि थोडंसं संविधानाचं बोलायचं झालं तर सरपंच हा पदसिद्ध अधिकारी असतो, त्यांना ग्रामस्थांचं म्हणण्याप्रमाणे कुठं ग्रामसभा घ्यायचा हा अधिकार असतो. त्याप्रमाणे 13 तारखेला ग्रामस्थांच्या आग्रहाखातर तक्रारवाडीमध्ये मीटिंग घेतलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही चांगल्या पदाधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या शोधात आहोत की जो अधिकारी त्या ठिकाणी असलेला संभ्रम दूर करण्यासाठी, माहिती देण्यासाठी, ग्रामसभेला संबोधित करण्यासाठी त्या ठिकाणी येईल. ग्रामसभेला इन कॅमेरा आपण घेतोय, त्यामुळे इन कॅमेरा घेतल्यामुळे त्या ठिकाणी जो निर्णय होईल तो निर्णय 100% बांधील राहील ग्रामपंचायतीला. आणि त्या ठिकाणी जो निर्णय होईल तो सकारात्मक असेल तर सकारात्मक कळवलं जाईल, नकारात्मक असेल तर नकारात्मक कळवलं जाईल. जे जनतेचं म्हणणं आहे 100% नगरपंचायत झाली पाहिजे म्हणले तर पुढचं इलेक्शन हे नगरपंचायतचं होईल, ह्या मतावर आज बी ठाम आहे, पूर्वी बी ठाम होतो.
खरं तर मी तुम्हाला विचारेल की नगरपंचायत होत असताना काही राखीव जागा ठेवल्या जातात. आज जर आपल्या निरेतमध्ये पाहिलं तर हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, शाळा असेल, अशा सर्व सुविधा आता जवळपास उपलब्ध झालेल्या काही ठराविक सुविधांसाठी जागा पाहिजेत आणि असं जर पाहिलं तर बऱ्यापैकी जागा निरेमध्ये किंवा तक्रारवाडीमध्ये आहेत. मग इतर आरक्षण पडेल असं तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे आता कुणी सांगितलं तुम्हाला निरेमध्ये जागा आहेत आणि तक्रारवाडीमध्ये जागा आहेत हे मला माहीत नाही.
कोणतं आरक्षण पडेल?
जर सांगितलं असेल तर कदाचित शोधून द्यावेत. निरेमध्ये जी जागा आहे ते बाजारतळ आहे, बाजारतळावर आपला बाजार भरतो. नगरपंचायत झाली तरी आपल्याला बाजारात जागा लागणारच आहे. शाळेच्या बाबतीत आहे, शाळा आहे, शाळेच्या बाबतीत आता बोललं गेलं, खरं तर ही वेळ नाही. शाळेचे तुम्ही पत्रकार बंधू आता का पाडली, कशामुळे पाडली, कशामुळे बांधली, कशामुळे झालं, काय झालं, आणि एक उत्कृष्ट शाळा आत्ताही आपण प्राथमिक शाळेत जिथं भरती त्या ठिकाणी अजूनही 10 ते 15 वर्ष खूप चांगल्या पद्धतीने प्लेग्राऊंड आहे, शाळेची खूप चांगली अवस्था आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा आहेत. त्याच्यामुळे शाळा इकडे भरण्याचा अट्टास का, तो जरा विषय थोडासा विषयांतर होईल, मी शाळेवर निश्चितपणे बोलील नंतर. परंतु तुम्ही आत्ता जे सांगितलं की आरक्षित जागा, तक्रारवाडीमध्ये जागा आरक्षित मला वाटत नाही की गावठाण आहे, परंतु गावठाण त्या जे आहे ते खूप कमी प्रमाणात आणि त्या ठिकाणी.